नमस्ते. आज शिरगाव, तालुका शाहूवाडी या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचं कुस्ती मैदान पा- पार पडलं. निमित्त होतं बालदास महाराज यांच्या पन्नासव्या पुण्य स्मरणार्थ हे मैदान आयोजित केलं होतं. अं, काही आपल्या जवळ बालदास महाराज ट्रस्टचे काही पदाधिकारी आहेत, रंगराव खोपडे आप्पा आहेत, विजूभाऊ आहेत. आपण आप्पांशी चर्चा स- अं, चर्चा करायची आहे आजच्या मैदानाबद्दल. आणि आज अं, हे इतकं मोठं मैदान आपण जे पार पाडलं, ते किती दिवस मेहनत घेतली होती आणि काय त्याचं आहे?
आम्ही आज अ, महाराजांचं जे पन्नासावं सुवर्ण महोत्सव आहे तो मोठ्या पद्धतीने करायचा असं आम्ही ट्रस्ट किंवा बालदास महाराज मुंबई संघ या सगळ्यांनी आम्ही मिटिंग घेऊन ठरवलं की हा कार्यक्रम फार मोठा आणि मोठ्या पद्धतीने करायचा. त्या पद्धतीनं इथं कीर्तन स्पर्धा म्हणजे ज्या सगळ्या पास भजन किंवा अ, तुमच्या चित्रकला किंवा अ, झिम्मा फुगडी या सगळ्या स्पर्धा आणि इतर भजनाचे कार्यक्रम हे आम्ही मोठ्या पद्धतीने घेतले. आणि मुंबई मंडळ आणि आम्ही इथलं ट्रस्ट या सगळ्यांनी आम्ही हे कुस्ती मैदान एवढं मोठं घेतलं की त्या कुस्ती मैदानासाठी मी आणि हे ट्रस्ट सगळं आणि मुंबईची मंडळी, मग त्याच्यात मुंबईच्या मंडळाचं मंडप किंवा इतर जे सगळं जे आहे ते मुंबईच्या मंडळाचं श्रेय आहे. आणि इथल्या लेवलला आम्ही कुस्ती मैदान हे फार मोठ्या पद्धतीने आम्ही काम केले. एक पंधरा ते वीस दिवस, एक महिना काम करतोय आम्ही.
निश्चितच आहे. पण आज सोळा तारखेपासून जो हा तुमचा अं, हा कार्यक्रम चालू आहे बालदास महाराजांचा, आज शेवटच्या दिवशी एवढं मोठं कुस्ती मैदान शाहूवाडी तालुक्यात आपण घेण्याचा तुमचा संकल्प कसा होता आणि कसा विचार केला?
नाही, म- एक पन्नासावं महाराजांचं असल्यामुळं मी अगोदरच गेले दोन वर्षापूर्वीच ठरवलं होतं की पन्नासाव्या वर्षी आपण मोठ्या पद्धतीनं मैदान घ्यायचं. आणि त्या पद्धतीनं आम्ही आणि आमचे सगळे सहकारी शिरगाव किंवा ह्या पंचक्रोशीतली जी सगळी मंडळी आहे त्या सगळ्या मंडळींचं आम्हाला फार मोठं सहकार्य आहे सगळ्या क्षेत्रासाठी. मग ते कुस्ती मैदान असो किंवा म- भजन असो, कीर्तन असो, प्रवचन असो, सगळ्यासाठी किंवा महाप्रसाद असो, त्यासाठी सगळ्यासाठी फार मोठं योगदान आहे त्या पंचक्रोशीत.
पण हे एवढं मोठं अं, जे मैदान आहे, गेले किती दिवस आपण याच्यासाठी मेहनत केली, यशस्वी पार पाडलं?
याच्यासाठी नुसतं मैदानच असं नाही की सगळ्या महाप्रसादापासून सगळ्या कार्यक्रमांच्यासाठी सगळ्या मंडळींनी गेले दोन ते अडीच महिने या सगळा प- त्यांचा प्रवास चालू आहे.
निश्चितच आहे. आज बालदास महाराज यांच्या अं, पन्नासव्या पुण्य स्मरणार्थ हे मैदान होतं. पण अं, हा उत्सव जो तुमचा आठ दिवसात चाललाय, बालदास महाराजांच्या विषयी जरा आमच्या कुस्ती शौकीनांना सांगा.
नाही, बालदास महाराजांची फार मोठी हे आहे, ताकद आहे. आणि ते बऱ्याच अं, म्हणजे बऱ्याच वर्षापासून इथं सौते, शिरगाव, सावर्डे, मोळवडे ह्या गावात त्यांचं बरेच दिवस असं राहायचं ठिकाण असायची. आमच्या घरी तिकडे येऊन राहायची, आमच्या वस्तीवर इथं नांगरेंच्या इथं राहायची. सौत्यात त्यांचा मठच होता आणि सावर्ड्यात हे तिथे श्रीपती पाटील यांच्या घरी राहायचे.
मळ्यात.
निश्चितच आहे. तर बालदास महाराजांच्या विषयी सांगितलं, आज नंबर एक ची कुस्ती अं, प्रेक्षकांनी सांगितली सोडवा, कशी कुस्ती झाली यस, अं, नेमकं ही एवढी मोठी तगडी कुस्ती आणायचं कसं काय सुचलं?
नाही, आम्ही अ, ब- प्रकाश काळे वसतात आणि वि- विजय पाटील यांच्या माध्यमातून आम्ही हे मैदान घेतलं आणि ह्या मैदानात मग प्रकाश काळेने आणि विजयनं व इतर त्यांचे सहकार्य अन्य असतील, म्हणजे मला काय सगळ्यांची नावं माहिती नाहीत, पण तिने आम्हाला वेळोवेळी इथे श- ह्या आखाड्यात शाहूवाडीच्या बोलवून हे कुस्त्यांचं सगळं नियोजन, मग त्याच्यात बरीचशीच ही कुस्ती मंडळी आहे इथली, म्हणजे कमिटी जी आहे ती कमिटीनं त्याच्यात फार मोठं श्रेय घेतलं.
निश्चितच आहे. तर हे होते रंगरावप्पा खोपडे. अं, आज त्यांनी आपल्या कुस्ती जीवनशी अं, संवाद साधला, आजच्या कुस्ती मैदानाबद्दल सांगितलं, बालदास महाराजांच्या बद्दल सांगितलं. कुस्ती जीवनसाठी मी अशोक सावंत, शिरगाव, शाहूवाडी.